सारं घर पालथं घातलं पण काही सापडतच नाही. कुठे गेला कुणास ठाऊक. मागच्या वर्षी सापडला होता, पण आता कुठं कुणी पळवला की काय कुणास ठाऊक. भावना, अगे भावना.
हो बाबा, कुणाला पळवलं? कुणाशी बोलताय?
अगं माझा फेटा माडीवर शोधला, कपाटावर शोधला, पण फेटा कुठं म्हणून सापडत नाही.
अरे बापरे, अहो अहो, मी किती घाबरले होते. मला असं वाटलं कुणीतरी फरार झालं की काय. अहो बाबा, तुमचा फेटा माडीवरच कपाटात असेल की. पण काय हो बाबा, आज अशी अचानक फेट्याची आठवण?
अगं वेडी ग वेडी तू, आज दसरा नाही का? सोनं लुटायला जायचंय.
अरे बापरे, मी विसरलेच की. थांबा बाबा, मी फेटा आणते.
हो जा, लवकर घेऊन ये. भावना, अगं मला उशीर होतोय, लवकर घेऊन ये बघ.
मामा.
भावना गेली आणायला, ती फेटा घेऊन आली की लगेच निघतो बघ.
हे घ्या बाबा.
फार्मर.
अहो बाबा, फेटा की नाही माळीवर कपाटातच होता, पण तुम्हाला की नाही पूर्ण घर शोधावं लागलं.
बरं चलतो मी पूर्वी.
हो मामा, सोनं तरी घेऊन जा.
अरे हो, आठवणच नाही राहिली बघ.
अरे अरे हो, बाबा, मी विसरलेच की. थांबा बाबा, मी आपटा आणते.
हो, घेऊन ये.
घ्या बाबा.
आणि हे काय भावना, तू फोटोला हात सुद्धा घातले नाहीस?
अरे बाबा, मी कुठे कुठे आणि काय काय बघू. पण काय रे, तुला काय काम होतं? कॉलेजला तर आज सुट्टी आहे ना?
अगं आज जरा जादा तास होता.
अरे वा, म्हणजे आमचं कॉलेज बंद आणि तुझं चालू होतं काय?
अरे असे बांधतात का भावना? तू एक काम कर, तू स्वयंपाकाला लाग बघू, आणि विनय तू देवपूजा करून घे, तोवर मी देवाला जाऊन येतो.
बाबा, हे की नाही तुमचं असं नेहमीच, मी त्याला काही बोलायला गेले की तुम्ही मलाच बोलता.
अगं अक्का गेल्यापासून कधी मी त्याला दुखवलं नाही बघ. विनू लाडका आहेस, लय प्रेम करतो तू माझ्यावर. पण त्या काळात त्यानं मला खूप मोठी साथ दिली आहे पोरी. तो रागीट आहे पण फार मयाळू आहेस. त्याच्या स्वतःच्या वडिलांपेक्षाही त्यानं माझ्यावर फार मोठं प्रेम केलं.
अहो बाबा, पण असल्या साध्या गोष्टी त्याला कळायला नको का?
हे बघ भावना, तू तुझ्या कामाला लाग भाऊ.
बरं बरं, ते कळतंय मला.
मामा.
मामा, तुम्हाला उशीर होते ना?
हो, निघतोच बा. चल.
अरे शाला, समजा उशीर केला आणि तुम्ही. अरे शाला हिम्मतराव, एक नाही, दोन नाही, चांगला चार दसरा गेला तरी तुमचा हालचाल नाही.
अ, कोण तुम्ही आणि काय म्हणताय?
शाला, आता आमचा नाव बी विसरला की काय? अरे शाला, आम्हाला काय विचारली? तुझ्या या थिरग्या बाबाला विचारली.
अहो शेठ, तुम्ही नंतर आला तर चालणार नाही का?
मामा, काय भानगड काय आहे?
अरे, तुला नाही कळायचं ते. शेठ, असं करा, तुम्ही 2 दिवसानंतर या.
शाला, आता आम्ही आता येणार नाही. अरे, तू आम्हाला चांगला चार दसरा बसवला आणि आज बी बसवते काय?
मामा, अहो काय काय चाललं काय हे?
अरे विनय, भावनाच्या आजारपणात मी या शेठजींकडून 10,000 रुपये घेतले होते.
हा, 10,000 रुपये? आणि 4 वर्षापूर्वी? पण तिच्या आजाराला एवढा खर्च आला नव्हता मामा.
अरे, तिच्या आजाराला खर्च आला नव्हता, पण त्यात तुझी फी, विजयचा मुंबईचा खर्च, हे सगळं 10,000त मला भागावं लागलं.
अरे शाला हिम्मत, तू आमच्या खोपडी उलटा करू नको मी. अरे, आम्हाला टाइम नाही, माल लाव माल.
शेठजी, माझ्यावर दया करा. मी 2 दिवसानं तुमचे पैसे आणून देईल, अगदी तुमच्या घरी आणून देईल बघा. अरे विनय, तुझ्याजवळ परवा दिलेले 10,000 होते, ते दे, आपण शेठजींना देऊन टाकू.
पण मामा, मी फी भरली आज.
अरे, भावना तर म्हणाली आज कॉलेज बंद आहे आणि तू फी भरलीस कशी?
हो मामा, प्राचार्याच्या घरी जाऊन भरली, कारण आज शेवटची मुदत होती ना.
अरे देवा, आता काय करायचं रे?
अरे शाला, फुकटचा पैसा मिळाला की उधळला आणि आता वाचल ते भाऊ तुकाराम.
शेठ, जरा चांगलं वागा आणि बोलायला शिका.
अरे शाला, आम्ही तुमचा चांगला केला आणि तुम्ही आता आमचा वाटोळा करते काय?
अहो शेठ, असं करू नका. मी तुमचे पैसे 2 दिवसांना आणून देतो. माझ्यावर विश्वास नाही का तुमचा? अहो, मला अजून देवाला जायचं आहे, मला उशीर होतोय बघा.
अरे शाला, तुमचा देव गेला खड्ड्यात. अरे, आमचा डाकोरजी आमच्यावर कोपेल नी. अरे शाला, आमचा सारा सत्यनाश केला नी तू. अरे, आमची बायडी वाट पाहत असेल नी.
शेठजी, अहो माझ्यावर दया करा. माझी परिस्थिती तरी तुम्हाला माहीत आहे.
अरे शाला, तू परत तसाच बोलते रे. अरे, आम्हाला तुमचं काय पण ऐकायचं नाही. पिसा पाहिजे म्हणजे पाहिजे.
शेठ, अहो माझी परिस्थिती बघा, माझ्याकडे बघा. माझ्यावर विश्वास असेल तर 2 दिवसांना पैसे आणून देतो तुमचे.
तुझा परिस्थिती गेला म्हसनात नी. अरे हा, तू अशा करनी, तुझा हे घर आहे ना, आमच्या नावाने करून टाकली.
अरे अरे अरे, कोणीतरी पाणी आणा. भावना, भावना, मंगेश, भावना, पाणी आणा कोणीतरी.
काय काय झालं मालकांना?
अरे मंगेश, कुठे गेला होता एवढा वेळ?
अहो, मी बाहेर कचरा गाडी होतो.
साल्या, तुझ्या डोक्यात प्रकाश केव्हा पडेल? जेव्हा काम येशील तेव्हा हराम.
अहो पण मालक, माझं काय चुकलं?
त्या मामाचा प्राण जाण्याची वेळ आली होती.
अहो अहो, काय झालं तरी काय मालकांना पण?
पुरी, अगं पुरी, घरावर जप्ती आली आपल्या. या शेटजीचं 10,000 रुपये देणं आहे पुरी, 10,000 रुपये देणं आहे.
अहो पण बाबा, आपण तर त्यातले 5 दिले होते ना?
नाही पुरी, त्याच मिनीची फी भरली ग.
अरे शाला, तू नुसता ढोंग करते रे. अरे पिसा दे पिसा, नाहीतर लिहून दे कागदावर.
शेटजी, आज मी तुमच्या पाया पडतो, पण मला वाचवा शेटजी, अहो मला वाचवा.
अरे एक वेळ तुझ्या पोट्टेला वाचवला आणि आता तुला वाचवेल काय? अरे मरली तू, एकदा मरली.
अहो शेठ, आमच्या मालकांना मारण्याचा तुमचा काही संबंध नाही म्हटलं.
अरे शाला, एवढा बाजू धरते मालकाचा तर मग देली पिसा.
अरे देणारच आहे तुझा पैसा. मालक, अहो माझे आहेत बँकेत 15,000 रुपये, ते आपण याला देऊन टाकू.
अरे पण तुझ्याजवळ एवढे पैसे आले कुठून रे?
अहो मालक, तुमच्या जवळून येणारा सगळा पगार मी बँकेत टाकत आलोय माझ्या लग्नासाठी.
अरे पण मग तुला जर पुढे अडचण आली तर काय करायचं मंगेश?
नाही नाही मालक, अहो मी माझ्या खात्या घरांना जळू देणार नाही. शेठजी, तुम्हाला पैसा हवा आहे ना, चला माझ्या बरोबर.
अरे चलली, डरते काय तुला, चलली.
मंगेश, आज खरंच तू लाजवलंस मला. अरे माझ्या घराची आबरू राखलीस तू.
चला शेठजी, आता वेळ नको, चला माझ्या बरोबर.
चलली चलली.
तुम्हाला देतो पैसा, पण याद राखा, पैसा घेतल्यानंतर पुन्हा माझ्या घराकडे फिरून सुद्धा बघायचं नाही.
अरे चलली मग, चल. अरे जरा हळू चलली.
आज रूप हे गोड तुझे ना भरवसा उद्याचा, खेळ तुझा प्रेमाचा घेईल जीव हमालाचा.
कसे फुलावे सांग मला तू सप्तस्वरांचे गाणे, सूर ना फुला जुळता कसली धुंद होऊनी जाणे.
ना आता होई गंधर्व कधीही मूर्ख गाढवाचा, खेळ व्हायचा तुझा जायचा जीव हमालाचा.
अरे हे काय मंगेश, तू अजून चहा घेतला नाहीस?
अहो नाही बाईसाहेब, अगोदर साफसफाई मग चहा पाणी.
अरे वेड्या, माणसाने अगोदर तब्येतीकडे लक्ष द्यायचं. हे काय ही कामं नेहमीच.
पण बाईसाहेब मी पण आहेच की इथं. अहो लहानपणापासून मी या घरात मन लावून काम करत आलो आहे आणि इथून पुढे सुद्धा करीत राहणार आहे.
खरंच मंगेश, अरे तुझ्या त्या कालच्या मोठ्यापणाने खरंच तू माझं मन जिंकलंस. काल तू जर नसता ना तर आमच्या आज काय हाल झाले असते कुणास ठाऊक. मंगेश, खरंच खरंच तू देव माणूस आहेस.
नाही बाईसाहेब, अहो तुम्ही देव माणसं आहात आणि आम्ही तुमचे भक्त आहोत. आणि अहो, माझ्या बाबांनी जसं या घरामध्ये शेवटचं त्यांचं आयुष्य काढलं, तसंच मी सुद्धा काढत राहणार आहे.
खरंच मंगेश, शेतामध्ये कष्ट करून आमच्यासारख्या लोकांच्या डोक्यावरचा कर्जाचा बोजा हलका.
आम्ही कितीही केलं तरी तुमच्या पायाची धूळच आहोत आणि सदैव असेच राहणार आहोत बरं का.
अरे अरे अरे, उगीच मला असं लाजवू नको. अरे खरंच खरंच तू खूप मोठा आहेस मंगेश.
अहो बाईसाहेब, मी माझं कर्तव्य केलं, त्यात माझा मोठेपणा नाही. अहो अहो, मी ज्या घरात लहानपणापासून काम करत आलो आहे, खात जेवण करत आलो आहे, त्यांच्यासाठी मी थोडेसे पैसे खर्च केले तर त्यात माझा मोठेपणा नाही.
नाही मंगेश, अरे तू खरंच मोठा आहेस, पण त्या मेल्या विनून तुझा अपमान केला.
अहो बाईसाहेब, त्या मोठी माणसं ती, त्यात कसला आलाय मान आणि अपमान.
अरे नाहीतर काय, काल कॉलेज बंद आणि त्याने घरातून फी साठी 5000 रुपये नेले आणि म्हणतो की मी फी भरली. उधड्या मेला, आणि माझ्या बरोबर सुद्धा कसा उद्धटपणे बोलतो.
बाईसाहेब, अहो तुम्हाला एक बोललो तर राग नाही ना येणार?
अरे बोल तरी, तुझा की नाही मला मुळीच राग येणार नाही.
अहो, तुमचं आणि विनू साहेबांचं लग्न लावून द्यायचा विचार आहे मालकांचा.
अरे चल, तसल्या भिकाऱ्याबरोबर कोण लग्न करतं? उधड्या मेला.
नाही अहो, मालक काल शेतावर बोलत होते एकाला, ते मी ऐकलं म्हणून असं बोललो.
बाबांना तर काही करतच नाही, त्यांचा स्वभाव ते नुसते विनू विनू करत असतात. पोटच्या मुलाला ठेवलंय मुंबईला आणि इथे मात्र भाषाचा उदो उदो.
खरं तो बाईसाहेब, विजू दादा बरेच दिवस झाले आले नाहीत हो.
अरे हो ना, गेल्या भाऊबीजीला मी दादाची किती वाट बघितली, पण तो आलाच नाही.
अहो पण त्यांना तुम्ही पत्र तरी पाठवा.
अरे काल मी दादाला पत्र पाठवलंय माझ्या कॉलेजातून, बोलवलंय त्याला, मग सांगते त्या विण्याला बरोबर.
बाईसाहेब, अहो तुम्ही त्यांना काही बोलू नका, त्यांनी जर ऐकलं तर वाईट होईल.
अरे काय होणार आहे, एकदा माझ्या दादाला तरी येऊ दे. पण काय रे, तू मला बाईसाहेब का बोलतोस? तू की नाही मला आजपासून आवाजावा बोलायचं नाही.
नाही बाईसाहेब, अहो तुम्ही आमचे मालक माणसं आणि तुम्हाला असं आव जाऊ बोलायला नाही नाही, मला ते शोभणार नाही.
हे बघ, अरे तू शिकलेला, माझ्यापेक्षा मोठा सुद्धा, तू की नाही मला भावना म्हणून बोलत जा.
नाही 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 बाईसाहेब, माझ्याने ते जमणार नाही हो, मला लाज वाटते.
हे बघ, तू जर असं बोलणार नसशील तर मी तुझ्यासोबत कधीच बोलणार नाही आणि कॉलेजला सुद्धा जाणार नाही.
भावना,
भावना, काय थापा मारतेस? अगं तिने कॉलेजची वेळ झाली.
विनू, अरे तू काय बोलतोयस? अरे त्याच्या आई वडिलांनी, त्याचे आई वडील तुझ्यासोबत असं बोलतोय, अरे तुला काहीतरी वाटली पाहिजे.
भावना, कुणाला बोलतेस? मामांना सांगितलं तर चांगलं होणार नाही.
अरे जा, काय करणार तुझे मामा? आणि मी कोणाला काय बोलतोय याचा भान आहे म्हटलं मला.
मालक, मालक, मी इथं जरा थांबलो म्हणून तुमच्या दोघांमध्ये भांडण नको. तुम्ही जा बरं इथून.
अरे जायचं का नाही तो प्रश्न माझा आहे. याद राख, या घरात आग लावलीस तर कायमचा हाकलून या घरातून, समजलं?
अरे जा हकलून देणारा म्हणे घर, आमच्याच घरात तुझी दादागिरी. अरे मामाचा लाडका बासा म्हणाव कसा शिखरावर चढलाय, त्याला पायाखालची जमीन सुद्धा दिसेनाशी झालीये. मंगेश, अरे तू त्याच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नको. तो किती जरी बोलला ना तरी तू स्वतःला कमी समजू नको. हवं तर त्याच्या वतीने मी तुझी माफी मागते.
नाही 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 बाईसाहेब, तुम्ही आणि माफी मला नाही बाईसाहेब. अहो खरं खरं तर मलाच तुमचे पाय धरायला पाहिजे.
अरे अरे तू वेडाय का? का पाया पडतोयस माझ्या? मंगेश, तू पुन्हा दुखी झालास ना?
नाही बाईसाहेब.
पुन्हा तेच, पुन्हा आवाजाव बोलायचं नाही, नाहीतर कट्टी तू तू तू.
भावना, भावना,
मंगेश, अरे खरंच तू खरंच किती चांगला आहेस आणि आता किती क्यूट दिसतोयस.
अगं कॉलेज आहे पण मी पण
नाही,
काय मग काय करणार आहेस तू?
तू चोर आहेस.
अरे बापरे, मी तो अगं पण मी काय चोरलंय?
हो तूच. मंगेश, अरे तू माझं सर्वस्व चोरलंय. अरे तुझ्या कालच्या मोठ्या मनाने तू माझं मन जिंकलंस.
अरे बापरे, मी घाबरलोच होतो. मला वाटलं माझ्या हातून काही गुन्हा घडला की काय.
मग हा गुन्हा नाही तर काय आहे? मंगेश, अरे तू किती गोड आहेस.
साखरेपेक्षा?
नाही, अमृतापेक्षा सुद्धा. अरे अरे तुझा सहवास माझ्या जीवनातला मंजूर आणि गोड पाण्याने वाहणारा झरा आहे आणि त्याला साखरेची ही गोडी आहे.
बस बस बस, आता तू जास्त स्तुती करू नकोस हा. नाहीतर कुणी ऐकेल आणि माझी फजिती व्हायची.
अरे कोण करते तुझी फजिती? काय कोणाची शामत आहे तुझी फजिती करायला?
अगं अगं तू आता तरी तोंड बंद ठेव.
अरे अरे मी खरं तेच बोलते, मी नाही, हे माझं मनच ही भाषा बोलतोय.
भावना, भावना, अगं तुझ्या प्रेम भावनांनी वेडा केलं
का का तुझा अपमान झाला?
नाही, अपमान तर नाही झाला. चल, उशीर होतोय ना, चल बघ.
भावना,
अहो बाबा, आज की नाही स्वयंपाकाला उशीर झाला, त्यामुळे मी कॉलेजाला गेलेच नाही.
आणि काय रे मंगेश, मंगेश, अरे तू तरी मला पाणी घेऊन यायला पाहिजे होतास ना.
जी मला
अहो बाबा, तो की नाही पाणी भरत बसला होता, त्यामुळे त्याला सुद्धा उशीरच झाला.
अगं जाऊ दे, किती करेल तो आपल्यासाठी, उगाच त्याला त्रास कशाला. काल त्यानं जे काही केलं ते खरंच आपल्यावर त्याचे फार मोठे उपकार आहेत पोरी.
येतो माया.
अरे मंगेश, त्या माडीवरच्या दोन खिळा आहे, त्या शंकर चमाराला घेऊन ये. जा.
जी मालक.
अहो बाबा, तुम्ही किती दमला तो आणि आज कशाला उगीच जात बसले शेतात?
अगं गेलो तो सर. हो, भरपूर काही केलंय त्यानं. मला असं वाटलं त्याचे आपल्यावर उपकार झाले. अगं काय त्याचं पत्र सदांकदा पत्र पाठवून त्याला बोलून घेते. आणि त्याची व्यवहाराची कामं चालू आहे आणि ती कामं बघायला विनू आहेत की नाही इथं?
हे काय बाबा, अहो आपण कधी कधी म्हणून तर दादाला बोलवतो आणि किती केलं तरी तो माझा भाऊ आहे हो. आणि किती दिवस झाले तो घरला सुद्धा आला नाही.
बरं ठीक आहे, पाठवलं आहेस पत्र तर येईल 2 दिवस आणि राहील.
बाबा, अहो अहो तुम्ही किती किती चांगला आहात. मी आज खूप खुश आहे. मी पुन्हा दादाला एक पत्र पाठवून देते. जाते मी.
वेडी रे वेडी ही पोरगी, 1 वर्ष झालं भावाला भेटली नाही. पोरांचं चालायचं.
ही साधी गोष्ट नाही. अरे राघव, ते सुद्धा एका पोरीनं की जिच्याशी माझं लग्न होणार त्याच काठीनं पावलं पावली माझा अपमान केला. शक्य नाही राघव. या झालेल्या अपमानाची भरपाई केल्याशिवाय माझ्या कॉलेजात काय पण या दुनियात सुद्धा लक्ष लागणार नाही. राघव, अरे तू हुशार आहेस, साधे डाव तू खेळतोस. मग या पोरीला चांगला धडा शिकवायचा.